मंडळी, पितृदोष म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. हे केवळ एका पिढीतून नाही तर पिढ्यानपिढ्या चालू असते. तर हा पितृदोष कसा लागतो आणि त्याची लक्षणे काय आहेत? तर अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित ठेवले जात असेल किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच मरून जातात. पितृदोषामुळेही व्यवसायातून, नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान होऊ शकते. घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल तर त्याला पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. घरात उपस्थित असलेल्या सदस्यांपैकी कोणीही आजारी असणे, लग्नात कुठला ना कुठला अडथळा येतो किंवा लग्नानंतर प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचते. पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांनाही सामोरे जावे लागते. पितृदोष अत्यंत क्लेशदायक आहे. ज्याच्या कुंडलीत पितृदोष असतो त्याला अनेक प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. पितृदोषामुळे माणसाच्या आयुष्यात प्रचंड समस्या येऊ लागतात. म्हणूनच पितृदोषाची लक्षणे ओळखून त्यानुसार उपाययोजना करून हा दोष दूर करणे आवश्यक आहे. मंडळी, जर योग्य अंत्यसंस्कार व पितरांचे श्राद्ध करत नसाल किंवा पितरांचा अपमान करत असाल, घरातील स्त्रियांचा आदर न करणे, प्राण्यांची हत्या, ज्येष्ठांचा अपमान करणे अशा अनेक कारणामुळे पितृदोष लागतो. बऱ्याचदा आयुष्यात येणाऱ्या विघ्नांमागे पितृदोष असू शकतो. म्हणूनच जीवनात काही चांगले घडत नसेल तर त्याची कारणे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पितृदोष ही समस्या तुम्हाला किरकोळ वाटण्याची शक्यता आहे, मात्र तसे नसून पितृदोषामुळे जीवनात संततीचे सुख मिळत नाही. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान सहन करावे लागते. कुटुंबात अशांतता राहते आणि एखाद्या व्यक्तीचे आरोग्य खराब राहते. जीवनातील शुभ कार्यात अडथळा येतात. मंडळी, शास्त्रामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. जर तुम्ही पितृदोषापासून पीडित असाल तर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि नागस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्रसूक्त, पितृस्तोत्र आणि नवग्रह स्तोत्र पठण करा. यामुळे पितृदोषात शांती मिळेल. इष्टदेवतेची आणि कुलदेवतेची रोज पूजा करा. असे केल्यानेही पितृदोष नाहीसा होतो. भगवान विष्णूच्या मंत्रांचा जप करा. श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करा. यामुळे पितरांची शांती होते आणि दोष कमी होतात. पितृदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी महामृत्युंजयाच्या मंत्राने भगवान शिवाला अभिषेक करावा. घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर आपल्या दिवंगत नातेवाईकांचे फोटो लावावे आणि त्यांना रोज नमस्कार करा. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळतेच. तसेच रोज नियमितपणे हनुमान चालिसाचा पाठ करावा. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो.
गरजू किंवा ब्राह्मणांना त्यांच्या दिवंगत नातेवाईकांच्या मृत्यूच्या तिथीला अन्नदान करा. दिवंगत नातेवाईकांच्या आवडीनुसार जेवण बनवावे. दररोज पितृकवच पठण करावे. असे केल्याने पितृदोष शांती मिळते. आपल्या कुवतीनुसार गरिबांना वस्त्र, अन्न इत्यादी दान करा. असे केल्याने हा दोषही दूर होतो. दुपारी पिंपळाच्या झाडावर पाणी, फुले, अक्षत, दूध, गंगाजल, काळे तीळ अर्पण करा आणि स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद मागा. पूर्वजांच्या नावाने फलदायी सावलीची झाडे लावावी, यामुळे दोषही कमी होतो. मंडळी, ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनियमाने दही भात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरी चालेल. तसेच एक तांब्याभर पाण्यामध्ये 1 चमचा दूध, 1 चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय ते सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि 7 किंवा 7च्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. जसे की 7, 14, 21 प्रदक्षिणा घालताना आपल्या गेलेल्या पूर्वजांचे, उदाहरणार्थ आई, वडील, आजी आजोबा, पंजोबा पणजी किंवा अन्य कोणी असेल तर त्यांच्या नावाने, तसेच आईच्या इकडचे आई वडील, आजी आजोबा तसेच पंजोबा पणजी यांचेही स्मरण करावे. प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करताना सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे. एक कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे तेल किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना सद्गती, मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून इतर वाराला करावा. मंडळी, यापैकी कोणताही एक उपाय केल्यास 6 महिन्यात पितृदोष दूर होतो. परंतु पुढे देखील ही परंपरा चालू ठेवावीच. यामुळे घरात अकस्मात संकटे, वास्तुदोष, सर्पदोष, कुंडली दोष, आकस्मिक मृत्यू, अघोर व्याधी इत्यादी उद्भवत नाहीत. अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवणे फार महत्त्वाचे आहे. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने दान करणे फार फलदायी ठरेल. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून हातात दर्भ घेऊन पाण्याने तर्पण अर्पण करून पितरांना तृप्त करावे. पितरांचे आत्मा पाण्याने तृप्त होतात असे मानले जाते. अमावस्येच्या दिवशी पितरांची, देवाची, आर्यमाची पूजा विधीपूर्वक करावी. तो पितरांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. त्यांची पूजा केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या आवडीचे अन्न तयार करा आणि नंतर ते कावळे, गाय, कुत्रा किंवा इतर पक्ष्यांना द्या. त्यांच्याद्वारे पितरांना अन्न मिळते असे म्हणतात. अमावस्या तिथीला भगवान विष्णूची पूजा करावी. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीला विशेष फळ प्राप्त होते. यासोबतच या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे. आंघोळ वगैरे करता येत नसेल तरी घरी गंगेचे पाणी मिसळून स्नान करू शकता. जर कोणाला कालसर्प दोष असेल तर ते टाळण्यासाठी अमावस्येच्या दिवशी चांदीच्या नागाच्या जोडीची पूजा करून वाहत्या पाण्यात वाहून द्या.
असे केल्याने तुम्हाला कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. जर पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत असेल तर त्याप्रमाणे श्राद्ध किंवा पिंडदान करावे. पण तुम्हाला जर पितरांच्या, तुमच्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नसेल तर तुम्ही अश्विन कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिंडदान करू शकता. हे देखील पूर्ण परिणाम देते. दररोज पिठाचे गोळे करून माशांना खाऊ घालावे. कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी पूर्वजांचे स्मरण करायला विसरू नका. तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचा आणि गरिबांचा अनादर करू नका, त्यांना यथाशक्ती दान करा. तसेच पितृदोष निवारणासाठी दररोज गायीला चारा खाऊ घालावा. रोज जेवण तयार करताना गायीसाठी पहिली पोळी काढावी. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पूर्ण भक्तिभावाने गायीला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात, असे शास्त्रात सांगितले आहे. गायीला गवत खाऊ घातल्याने पितरांच्या नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहतो. तसेच पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवर आपल्या नातेवाईकांकडे येतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. तसेच संपूर्ण घर दररोज स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. तसेच नकारात्मकता आणि दोषांपासून देखील मुक्ती मिळते. तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होईल. तसेच जर घरात पितृदोष असेल तर स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचाही कोप होतो आणि पितृदोष देखील लागतो. त्यामुळे या काळात उष्टी भांडी घरात ठेवू नयेत. मंडळी, दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर कोणता आहे तो मंत्र? तो मंत्र असा म्हणायचा आहे, ओम पितृगणाय विद्महे जगदधारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात्. ओम देवताभ्यः पितृभ्यः महायोगिभ्यः एवमच नमः स्वाहाय स्वधाय नित्यमेव नमो नमः. या मंत्राचा नित्य पठण केल्याने तुम्हाला पितृदोष कधीच लागणार नाही. घरात आनंदी वातावरण राहील, मन प्रसन्न राहील, सकारात्मक विचार मनात यायला लागतील, घरातील वादविवाद मिटून जातील आणि घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. तुम्हाला याची जाणीव व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये लक्ष्मीचा वास तुम्हाला जाणवू लागेल, देवी देवतांचा वास तुम्हाला जाणवू लागेल. घरामध्ये धूप अगरबत्ती न लावताही तुम्हाला एक सुगंध जाणवायला लागेल. तेव्हा समजून जायचं की ह्या उपायाने तुमच्या घरातील पितृदोष नाहीसा झालाय आणि ह्या सगळ्या सेवा, हे सगळे उपाय तुम्हाला कायम असेच ठेवायचे आहेत.